मोदीनं तिकडे केलं की तुमच्या तिकडल्या भागात कानपूर, दिल्ली, आग्रा, अमुक तमुक ते मोठ्या मोठ्या ठिकाणी रामाचं मंदिर बांधलं. इकडे काय करून दाखवलं? हां, साधं एवढं आमचं रेवणसिद्धाचं एवढं असून आम्हाला तिथं पाण्याची सोय नाही. हां, गाव आमचं बिन पाण्याचं आहे.
आमचं गाव हे रेणावी गाव दत्तक घेतलेले, एकही कुठलीही संजय काकांनी स्कीम राबवलेली नाही गावात आमच्यासाठी.
गावचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. आत्ता सध्या 4 ते 5 दिवसातनं पाणी ह्या गावाला आत्ता पिण्यासाठी येतं आहे.
नेत्याच्या जी गावं जवळची गाव आहे तिथं 95% मतदान मला ह्या गावानं केलं, त्या गावातच फक्त पाणी सोडलेलं आहे.
खासदार फक्त रेवणसिद्धाच्या मंदिरामध्ये एक दिवस आले आणि एकच दिवस दिसले. या निवडणुकीमध्ये रेणावीकरांची साथ आता कोणाला असणार हे काय ते रेवणसिद्ध सांगू शकेल.
तर या नेत्यांनी विश्वासच राहिलेला नाही ना.
लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. अनेक वर्षापासून गायब असलेले राजकीय पक्षांचे नेते, पुढारी, त्यांच्या गाड्या आता गावागावामध्ये जायला सुरुवात झालेली आहे. या स्थितीमध्ये नेमक्या मतदारांचे प्रश्न काय आहेत, मतदारांचं म्हणणं काय आहे, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी दिलेली कागदावरची आश्वासनं या गावागावातल्या जमिनीवरती उतरलेली आहेत का, याचाच तपास करण्याचा प्रयत्न Max Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण करणार आहोत. मी सध्या sangli loksabha मतदारसंघामध्ये असणाऱ्या रेणावी या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत हे सगळे नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांचे प्रश्न जाणून घेणार आहोत.
खासदार फक्त रेवणसिद्धाच्या मंदिरामध्ये एक दिवस आले आणि एकच दिवस दिसले, हे फक्त मी पाहिले. आता ह्याच्यानंतर अगोदर किती वेळा आले, कधी आले, काय आले आपल्याला माहिती नाही, पण मी एक वेळ पाहिले.
खासदारांची विकास कामं तर पोचली का? खासदार नाही आले तर
विकास कामाचा विषयच नाही. खासदारांनी येऊन चौकशी केली पाहिजे, कामं झाली का नाही झाली, काय झालं, हा ह्या जनतेपात्र आलं पाहिजे.
तुमचं गाव तर दत्तक घेतलेलं आहे ना?
दत्तक घेऊन काय करायचं आहे? त्यांनी स्वतः इथं थोडंफार तरी एक वेळ चार वेळा आलं पाहिजे. काय राहिलं काय नाही, काय झालंय हे विचारलं पाहिजे, असा प्रश्न आहे ना.
पण या निवडणुकीमध्ये रेणावीकरांची साथ कोणाला असणार?
या निवडणुकीमध्ये रेणावीकरांची साथ आता कोणाला असणार हे काय ते रेवणसिद्ध सांगू शकेल.
देशातल्या विद्यमान सरकारची म्हणजे भाजप सरकारची जी धोरणं आहेत, वेगवेगळी धोरणं आणि त्यांनी आता सध्या दिलेली आश्वासनं आहेत, याबाबत समाधानी आहात का?
कसं आहे माहिती आहे का, ह्याच्या आधी पण काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी पण आम्हाला भरपूर आश्वासन दिली होती की तुमच्या गावात टेंभूचं पाणी येणार येणार येणार. आता भाजपचं सरकार आलं, ती पण 10 वर्ष झालं म्हणते आम्हाला तीच टेंभूचं पाणी गावात तुमच्या 100% येणार आहे. पण आता कुठल्या मार्गे येणार आहे अजून आम्हाला काय अजून काही कळलेलंच नाही. फक्त येते ते देवा पैसे ते नारळ फोडते रेवंशी झाला आणि तिथून निघून जाते, ते पुन्हा काय टेंभूचं काही पाणी आमच्या गावाला अजूनपर्यंत आलेलंच नाही. आज 6 किलोमीटर पाणी येतं आहे, आज तुम्ही जतला जवळजवळ इथनं जवळ 95 किलोमीटर जत आहे, तिथं पाणी पोहोचवलं तुम्ही टेम्पोचं. आणि आज रेणावी 6 किलोमीटर आहे विटा ते रेणावी, तू तिथपर्यंत तुम्ही पाणी आणू शकत नाही. काँग्रेस पण आणू शकत नाही रेणावीला पाणी आणि भाजप तर अजिबात आणू शकत नाही. नेत्याच्या जी गावं जवळची गावं आहे जिथं 95% मतदान मला ह्या गावानं केलं आहे, त्या गावातच फक्त पाणी सोडलेलं आहे.
इकडे तुम्ही नागपूर, अमुक काश्मीर, दिल्लीला अगदी भरमसाठ खर्च केला आहे. मी रोज ते मोदीचं पुस्तक दाखवू का आणून, ते मी वाचतोय. त्यानं तिकडे केले, इकडे काय केले? हां, का करत नाही तिकडे?
नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदींच्या बद्दल काय मत आहे तुमचं?
हां, मोदीनं तिकडे केलं की तुमच्या तिकडल्या भागात कानपूर, दिल्ली, आग्रा, अमुक तमुक ते मोठ्या मोठ्या ठिकाणी रामाचं मंदिर बांधलं. इकडे काय करून दाखवलं? हां, साधं एवढं आमचं रेमसाच एवढं असून आम्हाला तिथं पाण्याची सोय नाही. हां, गाव आमचं बिन पाण्याचं आहे. परमेश्वराच्या कृपेनं आपलं जगलं आहे. बाकी काय मला बाकी काय
सरकारच्या गावात काही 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 वाटा नाही गावात.
बागायत कमी, पावसाळा कमी की बागायत कमी.
सध्या देशामध्ये, राज्यामध्ये राजकीय परिस्थिती काय चाललेली आहे तुम्ही बघताय. आजचा नेता कुठल्या पक्षात असतो आणि उद्या तो कुठल्या पक्षात असेल हे काय सांगता येत नाही. या स्थितीमध्ये सामान्य लोकांची काय भावना आहे, सामान्य लोकांचे काय प्रश्न आहेत?
आज इथं सध्या परिस्थिती अशी आहे, आम्ही गेले 10 वर्ष संजय काकाला आम्ही इथून बहुमताने निवडून दिले का त्यांनी 10 वर्षात आमचं गाव रेणावी गाव दत्तक घेतलेले, एकही कुठलेही संजय काकांनी स्कीम राबवलेली नाही गावात आमच्यासाठी. आता फक्त इथं पाटी तेवढी लावले, रस्त्याचं काम केलं आहे म्हणून आम्ही, पण त्या पाटीचं पण अजून काही काम कुठं काही दिसत नाही. हे तुम्ही बघताय रस्ते, हे रस्ते त्यांच्याच फंडातून आलेले आहेत, पण एकही रुपया इथं अजून या गावात काय खर्च की रस्ते त्यावेळेस की रस्ते देतो, पुन्हा स्कॉलरशिप पोरासनी देतो, शिकाय बाहेर पाठवतो, असे काय काय बरीच आश्वासन दिली होती.
आश्वासनं काय काय दिलेली जेव्हा दत्तक घेतलं त्यावेळेस?
एकही आश्वासन त्यांनी काय कुठलं पाळलेलं नाही.
काय ते आले तर होते का त्यानंतरच्या इथे?
नाही, आत्ता मध्ये इलेक्शन आल्यानंतर फक्त एक दिवस तेवढे गावात आले, फक्त पाठी लावायला टायमाला तेवढी, बाकी संपला विषय.
मग जनभावना काय आहे?
आता सध्या तरी का नाही सर्वसामान्य विषय पडला आहे, नक्की कुणाला मतदान करायचं का तर ह्यांनी राजकीय क्षेत्रात काही काही सरळ राहिलेलीच नाही. ते कोण म्हणतंय मशालाला करा, कोण म्हणतंय ते तुतारीला करा, कोण म्हणतंय शिवसेनेला करा, कोण म्हणतंय याला करा, पण कार्यकर्तेच म्हणते ते कुणाला करायचं त्याला करा जावं मतदान, आम्ही काय तुम्हाला काही सांगत नाही. का तर या नेत्यांनी विश्वासच राहिलेला नाही ना सर्वसामान्य.
नाही, काय कारण काय आहे नेत्यांवरचा विश्वास? पूर्वी जसं होतं, नेत्यांना आवाज दिला की माणसं बैलगाड्या झुंपून, ही जुनी माणसं आहेत, झुंपून सभेला यायची. नेत्यांवरचा विश्वास कमी होण्यामागची कारणं काय आहेत सध्या?
हीच की जनतेसंग विश्वासघातच करायचा ना, जनतेसंग कुठल्याही सवून राहिलीच नाही ती. ते मग काय करायचं सांगा जनतेनं? जनतेनं कुणाला बघून मतदान करायचं? आज तुम्ही जरी म्हणत असाल हा नेता आपल्यासाठी काहीतरी करेल गावासाठी, तर तो नेताच तिथं जाग्यावर नसतील तर मग जनतेच कोण बघायचं? आज प्रत्येक नेत्याला आपापल्या खुर्चीचं पडलेलं आहे, जनतेचं कुणालाही काही पडलेलं नाही. जनते जर पडलं असतं तर ह्यांनी 50 पक्ष तयार केलं नसतं Maharashtra त. पुऱ्या देशात एकमेव Maharashtra असा आहे की जवळजवळ 50 पक्ष आहेत.
पण कामाचा एकही पक्ष नाही.
नाही, समजा एखाद्या नेत्यानं पक्षबदल केला आणि तो दुसऱ्या पक्षामध्ये गेला तर त्याच्या मागं असलेली जनता जी आहे, गावागावातली जनता, हां शहरातली जनता, ती त्या नेत्याच्या मागं जाते का की ती तशी तिथंच असते?
कसं असतं माहिती आहे काय, ज्याचं काम झालंय तोच व्यक्ती फक्त त्या नेत्याच्या मागे जाणार आहे. ज्याचं काम न झालं तो कसा जाणार मागे? तो आहे असा जागेवर बसणार आहे.
देशामध्ये विकासाचा जो डांगोर आहे तो पिटला जात आहे की देश विकसित झाला, डिजिटल भारत आहे. सध्या तुम्ही बघत असाल की पेमेंट करायला आता कुणाच्याजवळ कॅश नसते, ते डायरेक्ट करतात.
ही आहेच की, दिसते दिसतेच की.
म्हणजे हे विकासाचं वास्तव खेड्यामध्ये पोहोचलेलं आहे का? विकास खेड्यात पोहोचला आहे का?
नाही, ह्याच्या बाबतीत पोचलाय पोचलाय कसं माहिती आहे, डिजिटल आहे तर आहे, पण ह्याच्या मागची पण कारणं आहेत ना. आज ज्या वेळेला ह्याच्या महागाईचा पण विषय आहे ना, महागाईविषयी कोण काय बोलतंय का? महागाईचं कोणी काही बोलू शकत नाही, कुठलाही नेता महागाईविषयी काहीच बोलत नाही. फक्त आम्ही ही केलं, आम्ही ती केलं, आम्ही ती करणार आहे. मग नक्की करणार काय?
रोजगारीचा प्रश्न आहे, रोजगारांचा प्रश्न आहे, हां विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये सध्याचे लोकप्रतिनिधी, सध्याचं सरकार यशस्वी झाले असं वाटतं का? सगळे प्रश्न सुटलेले आहेत का?
आता सध्या तरी त्याचं काही प्रश्न सुटलेलंच नाही ते, कारण का कितीतरी मुलं असं बेरोजगार आहे ती. प्रत्येक गावात जावा तुम्ही, 50-50 मुलं अशीच पडून आहे ती. म्हणजे शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना काय नोकरी नाही, काय नाही. म्हणजे प्रत्येक गावात वस्तुस्थिती आहे, कारण आमच्याच एका गावात आहे असं काहीच नाही. बरं, काय बिझनेस करायचा, धंदा करायचा, त्याला पैसे पाहिजेत का नाही? ही शेतकऱ्याची मुलं, शेतकऱ्याला काय शेतामध्ये काहीतरी उत्पन्न झालं, पैसे आले चार, तरच तो काहीतरी त्या मुलाला देऊ शकतो, काहीतरी तो मार्केटमध्ये जाऊन काहीतरी बाबा व्यापार करू शकतो, उद्योग करू शकतो.
शेती सध्या परवडते का? शेती खतांचे दर असतील किंवा इतर महागाई असेल,
आता आता सध्या तरी परवडतच नाही. कसं झालं आहे शेतीचं उत्पन्न निघत नाही. हे तर हाय जिरायत, पाणी नाही त्याला, पाण्याचं साधन कसलंच नाही. मग त्या शेतीमध्ये काय उत्पन्न निघणार आहे? जे आपण जे पैसे घालतोय शेतकरी, ती पैसेसुद्धा असं निघत नाही. ती एक एक वेळेला बरोबर पण होत नाही. म्हणजे ज्याचं काय माल आला उत्पन्न ते बरोबर पण होत नाही घातलेलं आहे ते पैशाचं.
मग या स्थितीत ग्रामीण भागातल्या, म्हणजे याच गावातल्या नाही, या परिसरातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची, शेतमजुरांची अवस्था काय आहे?
अवस्था ही बिकटच आहे ना. त्या माणसाने कसं आहे, जनावर केलं आहे, पशुपालन आहे, सगळं आहे, त्याला त्या चाऱ्याला त्याला चारा उत्पन्न घ्यायला पैसे नाही, ती दुधाला दर नाहीत का असा, पुन्हा शेतामध्ये न पिकल्यामुळं ते बाकीचं पण सगळं त्याचं थटूनच राहतं आहे ना. म्हणजे तो प्रगती करू शकत नाही ना. शेतकरी आहे तसाच राहिला.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत आणि विशेष गोष्ट या नागरिकांनी सांगितली की जी आश्वासनं दिली गेलेली होती या गावाच्या बाबतीमध्ये, ती आश्वासनं, त्या आश्वासनांची पूर्तता झाली नसल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही तरुण पण आहेत की मला सांगा की आता दुपारची वेळ आहे, तुम्ही झाडाखाली इथं निवांत बसलेला आहे. हां, तरुणांचं जे जे गावातले जे तरुण आहेत त्या तरुणांचं शिक्षणाची समस्या आहे. शिक्षणामध्ये स्कॉलरशिप असेल, मध्ये मराठा आंदोलनाचा एक मोठा प्रश्न समोर आलेला होता. सध्या तरुणांच्या शिक्षणाची आणि रोजगाराची स्थिती गावातल्या काय आहे?
या गावामध्ये रोजगाराची स्थिती फार गंभीर आहे, कारण ह्या गावातल्या तरुणांना रोजगार भेटणं मुश्किल आहे. कारण जे आसपासच्या भागातले जे आमदारके जे अनिलभाऊ होते आमदार, त्यांनी कारखाना ज्यावेळेला त्यांच्याजवळ होता त्यावेळेला त्यांच्याच भागातले फक्त सर्व लोक त्या ठिकाणी कामाला लागली होती. आमच्या गावातला एकही तरुण कोणत्याही त्यांच्या खासदारकीच्या कोणत्या फॅक्टरीमध्ये, कंपनीमध्ये, कारखान्यात, दूध संघात कोणत्याही ठिकाणी कामाला नाही. त्याच्यामुळे आमचा तरुण वर्ग हा असाच बेरोजगार इथं राहिलेला आहे. गावचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. आत्ता सध्या 4 ते 5 दिवसातनं पाणी ह्या गावाला आत्ता पिण्यासाठी येतं आहे. आणि ही तुम्ही रोड जी बघताय, फक्त इथं सकाळभरचं काही लोक जे विद्यार्थी आहेत, एक एक टाईम खालून जे पळशी मार्गे जी विट्याला जाणारी कॉलेजची ST येते तीसुद्धा काय काय वेळेला इथं त्या तिकडूनच गच भरून येते, त्यामुळे इथं थांबू शकत नाही. अशा बी काय तरुणांच्या अडचणी आहेत, त्या शाळेला वेळेवर पोचू शकत नाही ती. तिथून पण काय अडचणी येते की तिथून जी ST बऱ्याच वेळेला आमच्यातल्या ह्या गावकऱ्यांनी विटा ST डेपोला मागणी केली होती की बाबा ह्या गावासाठी एक स्पेशल ST सोडा, एक 12 या दरम्यान, एक दुपारच्या दरम्यान सोडा, की त्या तरुणांचा काही वेळेला पेपरला जाणं किंवा परीक्षेला जाण्यापासून सुद्धा काही लोक, काही तरुण अडचणीत येते ती.
या सगळ्या प्रतिक्रिया ग्रामीण भागातल्या जनतेच्या आहेत. यामध्ये लोक काही अंशी समाधानी तर बऱ्याच अंशी लोकांनी असमाधान व्यक्त केलेलं आहे.